प्रभूची स्तुती असो प्रियांनो, की आज मी तुम्हाला देवाचं वचन सांगणार आहे. त्या वचनामध्ये जे आशीर्वाद आहेत ते आशीर्वाद आम्हाला मिळाले पाहिजेत असं देवाचं वचन आहे. आम्ही पाहतो प्रियांनो की bible मध्ये आम्हाला सांगितलेलं आहे की मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. प्रभूची इच्छा आहे की आम्ही आशीर्वादित व्हावं, असावं. परंतु आम्ही बघत असताना ते आशीर्वाद कसे मिळाले पाहिजेत bible मधून आज आम्ही बघणार आहोत. तर या आमोसच्या पुस्तकामध्ये पवित्र bible मध्ये दिलेलं आहे. तर प्रभू परमेश्वर म्हणत आहे की प्रभू परमेश्वर ओळंबा लावलेल्या भिंतीवर उभा आहे आणि तो म्हणत आहे की आमोसा म्हणजे त्याचा दास, तुला काय दिसतं? तर तो म्हणतो की ओळंबा लावलेल्या भिंतीवर प्रभू परमेश्वर उभा आहे. आणि देव म्हणतो याच्या पुढे मी इस्रायल लोकांची, आमच्या लोकांची गय करणार नाही. का? तर ओळंब्यामध्ये जीवन नसतं. म्हणून मी बघतो की ज्यावेळेस मी बघतो एखाद्या असं गवंड्याचं काम करत असताना एखादी भिंत बांधली जाते, त्यावेळेस भिंतीमध्ये ओळंबा लावला जातो आणि मग त्या भिंतीमधून ओळंबा लावला तरच ती भिंत बांधली जाते. म्हणून आर्किटेक्ट येतात, गवंड्याचे ते मोठे माणसं येतात, ओळंबा लावला का? आणि जर ओळंब्यामध्ये जर भिंत नसेल तर मग ती भिंत वाकडी तिकडी होऊन पडली जाते प्रियांनो. अशा पद्धतीने बघतो की जगिक दृष्टिकोनातून ओळंब्याला किती महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जर बघायला गेलं तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रभू म्हणतो की तुमच्या जीवनासाठी मी ओळंबा लावत आहे. तुमची द्विधा परिस्थिती किंवा जगातल्या गोष्टी आणि या गोष्टी होऊन तुम्हाला आशीर्वाद मिळणार नाही. तर आमचं जीवन, आध्यात्मिक जीवन या ओळंब्याप्रमाणे असलं पाहिजे. कारण देवाने सांगितलं की तुम्ही देवाचे लोक आहात, म्हणून ओळंब्यामध्ये आमचं जीवन असलं पाहिजे. जगातल्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये नसल्या पाहिजेत. म्हणून या दिवसामध्ये, उपासाच्या दिवसामध्ये, लेंथच्या दिवसामध्ये, लिहिण्याच्या दिवसामध्ये आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही काय करत आहोत प्रियांनो. देवाचे जीवन, देवाला जीवन आमचं व्यवस्थित आहे का नाही आणि आम्ही बघणार आहोत, पडताळून पाहणार आहोत. म्हणजे ह्या ओळंबामध्ये आमचं जीवन असलं तर आम्हाला निश्चित भरपूर आशीर्वाद मिळणार आहेत. आणि ज्या उपासमध्ये चाललेलं आहे प्रभू आम्हाला, तर तो देव काय करत आम्हाला तो आशीर्वादित करत आहे प्रियांनो. म्हणून मी लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही आज कुठं आहोत, काय करत आहोत. म्हणून या दिवसामध्ये प्रभू आम्हाला संधी देत आहे की तुमचं जीवन ह्या ओळंब्याप्रमाणे असलं पाहिजे. नाहीतर प्रभू म्हणत आहे मी इस्रायल लोकांची गय, देवाच्या लोकांची मी गय करणार नाही. कारण आज आम्ही बघतो की जगामधल्या गोष्टी लोक करत आहेत आणि ह्या बी गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु प्रभू संतोषला जात नाही. म्हणून देवाने म्हटलेलं आहे जगाची मैत्री हे देवाबरोबर वैर आहे. या दिवसामध्ये आम्ही बघतो प्रियांनो की आम्हाला बघायचं आहे की जगातल्या गोष्टी, प्रभूला न आवडणाऱ्या गोष्टी जर आम्ही केलं तर आमची भिंत ओळंबा, आमचं जीवन ओळंब्यामध्ये नाही. आज ना उद्या ते काय होईल, ते घर ढासळलं जाईल. म्हणून bible मध्ये दिलेलं आहे की दोन व्यक्तीने घर बांधलं, एकाने मूर्खाने बांधलं आणि एक शहाण्याने बांधलं. मूर्खाने वाळूवर बांधलं, शहाण्याने खडकावर बांधलं. खडकावरचं जीवन चांगलं होतं आणि ते मात्र घर पडलं नाही, पण वाळूवरचं घर पडण्याचा प्रयत्न होता. म्हणून या दिवसामध्ये आम्ही लक्षात ठेवूया, देवाचा आशीर्वाद आम्ही घेण्याचा प्रयत्न करूया. देवबाप करो, वाचले वचन आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करू. सर्वसमर्थ देवबापा, आम्ही तुझी उपकार करतो, तुझं असं गौरव करतो, तुला धन्यवाद देतो. याच परमेश्वर देवा, पहिल्या आमोसच्या पुस्तकामधून आम्ही बघितलं परमेश्वरा की प्रभू परमेश्वर ओळंबा लावलेल्या भिंतीवर उभा आहे. प्रभूजी, आमचं जीवन ओळंबा लावलेल्या ह्याच्याप्रमाणे असलं पाहिजे, म्हणून तो आमचं सहाय्य कर, आशीर्वाद दे, दयेन कृपा कर. आज अनेक लोक प्रभू तुझ्या मार्गात चालण्याचा प्रयत्न करत आहेत, लीनतेने प्रभू तुझी सेवा करणार आहेत, म्हणून आम्ही प्रार्थना करतो. या दिवसामध्ये तू सहाय्य कर, आशीर्वाद दे, दयेन कृपा कर. उपकार स्तुती करतो, येशूच्या नावाने प्रार्थना करतो म्हणून देवबाप्पा, आमेन. God bless you. देव तुम्हाला आशीर्वादित ठेव. आमेन.